अगदी मऊ लुसलुशीत छान कळीदार फुलासारखे आपले modak इथे तयार झालेत. बघू शकता अगदी लुसलुशीत असा modak इथे तयार झालाय. आतमधलं सारण देखील बघा अगदी परफेक्ट असा सारणाला रंग इथे आलाय. छोट्या छोट्या टिप्स व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक पातेले घेतले, त्यामध्ये 2 वाटी पाणी घालायचे. तुम्ही कुठल्याही एका वाटीने सर्व सामान मोजून घ्या. थोडेसे चवीनुसार मीठ घातले व 1 चमचा साखर घातली. साखर घातल्यामुळे बाहेरच्या आवरणाला म्हणजे आपली जी उकड होते तिला चव छान येते. आता यामध्येच 2 चमचे मी साजूक तूप घातले. आता गॅस फुल करून या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. इथे व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करायचा. गॅस कमी करूनच यामध्ये आता तांदळाची पिठी घालायची. ज्या वाटीने पाणी मोजून घेतले त्याच वाटीने मोजून 2 वाटी इतकी तांदळाची पिठी घातली. समप्रमाणात पाणी आणि तांदळाची पिठी आपल्याला इथे घ्यायची आहे. गॅस मी इथे कमीच ठेवला आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचे. छान असं हे मिक्स करून घेऊयात. आता मी इथे तांदळाची पिठी कुठली वापरली तर मी इथे रेडीमेडच पिठी इथे वापरली. अशा पद्धतीने सहज किराणा दुकानामध्ये हे पीठ उपलब्ध असतं. जर तुम्हाला रेडीमेड पिठी वापरायची नसेल तर तुम्ही आंबे मोहर किंवा इंद्रायणी तांदळापासून याचं पीठ तयार करू शकता. तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून तुम्ही गिरणीमधून बारीक पिठी तयार करून आणू शकतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाले की गॅस बंद करायचा व यावर झाकण ठेवून 15 मिनिटं याला छान वाफ येऊ द्यायची. तोवर आता मी इथे गूळ बारीक करून घेते. गूळ अशा पद्धतीचा डार्क रंगाचाच वापरायचा, त्याने आपल्या सारणाला रंग छान येतो. 1 चमचाभर साजूक तूप घातले, 1 चमचा खसखस घातली. अर्धा ते 1 मिनिटभर खसखस छान परतवून झाली की यात आता ओल्या नारळाचा चव घालायचा. मी इथे 2 वाटी इतका ओल्या नारळाचा चव घातला. 2 ते 3 मिनिटं मीडियम फ्लेमवर हे असेच आधी परतवून घ्यायचे, म्हणजे त्याचा ओलावा थोडा कमी होईल. त्यानंतर यामध्ये 1 वाटी गूळ घातला. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅस मी इथे फुलच ठेवला आहे. फुलाचेवरच सारण आपल्याला इथे परतवून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटांनंतर गूळ इथे वितळला गेला आहे. थोडासा ओलसरपणा येतो गूळ घातल्यानंतर. तो ओलसरपणा कमी होईपर्यंत अजून 1-2 मिनिटं परतवून घेतले. जायफळ बारीक किसून घातले आणि मस्तच अशा रंगाचं आपलं इथे हे सारण तयार झालंय. बघू शकता तुम्ही, छान असा रंग आपल्या सारणाला इथे आलाय. तोवर आता आपली उकड देखील छान वाफवून झाली आहे. ती आता एका मोठ्या ताटात किंवा परातीमध्ये काढून घेऊया. सर्व उकड मी इथे काढून घेतली.
अशा पद्धतीचा एक पेला घ्यायचा व त्याच्या मदतीने आता ह्याचे गुठळ्या ह्या मोडून घ्यायच्या किंवा तुम्ही पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने सुद्धा अशा प्रकारे बारीक त्याच्या गुठळ्या मोडून घेऊ शकतात. हे गरम गरम असतानाच आपल्याला उकड मळून घ्यायचे. सुरुवातीला गरम असते त्यामुळे अशा पद्धतीने पेला किंवा तुम्ही स्मॅशरच्या मदतीने त्याच्या गुठळ्या मोडून घ्या. त्यानंतर आता थोडे कोमट झाल्यावर आता हातानेच आपल्याला ही उकड व्यवस्थित मळून घ्यायची. जर तुमची उकड ही परफेक्ट झाली ना तर modak देखील अगदी मऊ आणि लुसलुशीत तयार होतात. आणि ही उकड साधारण 7 ते 8 मिनिटं तरी मळून घ्या, म्हणजे अगदी परफेक्ट असा modak तुमचा देखील तयार होईल. ज्या पद्धतीने आपण भाकरीचे पीठ मळून घेतो ना त्याच पद्धतीने कस लावून ही उकड मळून घ्यायची. तर एक चमचाभर मी इथे साजूक तूप घालून छान मळून घेते. बघू शकता छान पांढरी शुभ्र आणि मऊसूत अशी आपली ही उकड इथे तयार झाली आहे. आपली उकड तयार झाली की नाही हे ओळखण्यासाठी एक छोटासा गोळा तोडून घ्यायचा व त्याची हातावर लाठी तयार करून बघायची. जर ती हाताला चिकटत नसेल आणि त्याची पारी करताना बघा त्याला तडा जात नसेल म्हणजे आपली उकड अगदी परफेक्ट तयार झाली असं समजावं. जर समजा हे पीठ मळताना कधी कधी पीठ हे जुने असते, जर तुम्हाला कोरडे वाटत असेल तर थोडंसं गरम पाण्याचा हात लावून तुम्ही हे पुन्हा व्यवस्थित मळून घेऊ शकतात. तर छान उकड तयार झाली आहे. त्यावर एक सुती कपडा ओला करून घट्ट पिळून घेतला. मग त्याच्याने आता मी हे झाकून ठेवते म्हणजे पीठ हे आपले कोरडे पडणार नाही. मी इथे तांदळाची पिठी घेतली एका वाटीमध्ये. आता आपण modak तयार करायला घेऊयात. एक लिंबा एवढ्या आकाराचा मी इथे गोळा तोडून घेतला, तो छान हातावर मळून घ्यायचा व त्याची आता लाटी तयार करून घेतली. ही तयार केलेली लाटी आता ह्या तांदळाच्या पिठीमध्ये एकदा घोळवून घ्यायची. तांदळाच्या पिठामध्ये हा गोळा घोळवून घेतला म्हणजे ते पीठ हाताला चिकटत नाही. आणि हे बघा दोन्ही अंगठ्यांच्या मदतीने दाबत जायचे व गोलाकार अशा पद्धतीने आपल्याला ही पातळसर अशी पारी तयार करून घ्यायची आहे. बघू शकता कडेला अगदी पातळ आणि थोडे आतमध्ये जाडसर ठेवायचे. आता 3 बोटांच्या मदतीने मधलं बोट आणि अंगठे हे मागच्या साईडला व वरच्या बाजूने तर्जनी येऊ द्यायची आणि ह्या 3 बोटांच्या साहाय्याने आपल्याला याच्या आता कळ्या करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने अगदी जवळजवळ अशा पद्धतीने ह्या कळ्या करून घ्यायच्या. तर्जनी ही वरच्या बाजूने मधलं बोट आणि अंगठा याच्या मदतीने त्याला एक चिमटी घ्यायची आणि खालीपर्यंत ही कळी आपल्याला दाबून घ्यायची, म्हणजे छान सुबक असा modak तयार होतो. सर्वच कळ्या ह्याच पद्धतीने मी आता इथे पाडून घेते.
मस्तच बघू शकता तुम्ही, छान अशा कळ्या पाडल्या गेल्या आहेत. आता यामध्ये सारण भरायचे, भरपूर प्रमाणात सारण घालायचे म्हणजे modak चवीला छान लागतो. आणि आता आपण ह्या ज्या कळ्या पाडून घेतल्या आहेत त्या एका साईडने मी व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने झुकवून घ्यायच्या, म्हणजे जेव्हा आपण त्या मोदकाचं तोंड बंद करतो तेव्हा ह्या कळ्या मोडल्या जात नाही आणि अगदी फुलासारखा सुबक असा आपला modak तयार होतो. सर्व बाजूला एका बाजूला झुकवून घेतल्यानंतर आता हळूहळूवारपणे कळ्या मोडू न देता अगदी हलक्या हाताने याचे टोक बंद करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, छानच असा आपला हा modak इथे तयार झालाय. खालच्या बाजूला अशा पद्धतीने गोलाकार करून घ्या, मस्तच. आणि जर तुम्हाला वरच्या साईडला थोडी डिझाईन हवी असेल तर अशा पद्धतीने चमचाचा वापर करून तुम्ही त्याला अजून ह्या कळ्या वाढवू शकतात. बघू शकता, नाही केलं तरी चालणार आहे, पण जर वरच्या साईडला देखील वाटत असेल थोडी डिझाईन हवी तर अशा पद्धतीने चमच्याच्या मदतीने तुम्ही ह्या कळ्या वाढवून घेऊ शकतात. आणि छान सुबक सुंदर असा आपला modak इथे तयार झालाय. आता ह्याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा modak तयार करून घेते. मी इथे पारी तयार करून घेतली व त्याच पद्धतीने आता ह्या मोदकाला सुद्धा कळ्या तयार करून घेणार आहे. जर तुम्हाला कळ्या करायला जमत नसेल तर तुम्ही साच्याचा वापर करून सुद्धा हे modak बनवून घेऊ शकतात. फक्त उकड ही छान मऊसूत तयार व्हायला हवी, तर हे modak चवीला तसे देखील छान लागतात. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी साचा वापरून हे modak बनवून दाखवले, तर त्यामध्ये बऱ्याच जणांनी विचारलंय की हा साचा कुठून घेतलाय, तर मी तो साचा easymodak.com या साईटवरून ऑनलाईन घेतलाय. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तिथून ऑर्डर करू शकतात. आता हे बघा, छान कळ्या पाडून झाल्या की एका साईडने मी सर्व कळ्या ह्या झुकवून घेते आणि त्यानंतर अगदी हलक्या हाताने याचे टोक आता बंद करायचे, हळूवारपणे दाबत जायचे आणि त्याचे टोक बंद करायचे. अशा पद्धतीने एका साईडला जर ह्या कळ्या झुकवून घेतल्या व त्यानंतर त्याचे टोक बंद केले ना तर त्या मोदकाचा आकार तसाच टिकून राहतो, कळ्या ह्या मोडल्या जात नाही आणि छान सुबक सुंदर असा modak तयार होतो. हे बघा, मस्तच. हातावर खालच्या बाजूने असे गोलाकार करून घ्यायचा. छानच असा हा देखील modak आपला इथे तयार झाला आहे. अशाच पद्धतीने सर्व modak मी इथे तयार करून घेतले. मी जे प्रमाण तुम्हाला इथे सांगितले घरातल्याच वाटीचे प्रमाण घेतले होते, त्या वाटीने बरोबर 21 modak माझे इथे तयार झालेत.
आता मी इथे एक चाळण घेतली, त्यावर केळीचे पान ठेवले. जर तुमच्याजवळ केळीचे पान नसेल तर तुम्ही एक सुती कपडा घ्या, तो ओला करा आणि घट्ट पिळून यावर टाका आणि त्यानंतर यावर modak ठेवा. आता ही अजून एक महत्त्वाची टीप, modak अशा पद्धतीने पाण्यामध्ये पूर्णपणे बुडवून घ्यायचा, त्यानंतर तो केळीच्या पानावर ठेवून वाफवून घ्यायचा. अशा प्रकारे जर ओला करून modak ठेवला तर छान दिवसभर सुद्धा तुमचा modak मस्त मऊ आणि लुसलुशीत राहतो. आता मी इथे पाणी गरम करून घेतले. पाण्याला छान उकळी आली की त्यानंतर हे चाळण मी त्यावर ठेवल्या व आता झाकण ठेवून हे modak छान 10 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे. त्यापेक्षा जास्त देखील वाफवू नका, 10 मिनिटं पुरेशी होतात. जर modak जास्त देखील वाफवला तरी तो वातड होऊ शकतो. फुल आचेवरच 10 मिनिटं मी modak छान वाफवून घेतले आणि त्यावर झाकण हे शक्यतो ताट वगैरे न ठेवता अशा पद्धतीने मोठे पातेलेच ठेवा, म्हणजे modak आपले मोडले जाणार नाहीत. ताट जर ठेवले तर त्याला बऱ्याच वेळा चिकटून जाते वरचे टोक, त्यामुळे अशा पद्धतीने मोठे पातेले ठेवा. बघू शकता मस्त सुंदर असे modak आपले इथे तयार झालेत. एकाच भांड्यात सर्व modak मावले नसते म्हणून मी 2 जागेवर हे modak वाफवून घेतलेत. आता तिथून मी चाळण काढून घेतली. जर तुम्हाला हा व्हिडिओ जरा देखील आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे जसे सोपे सोप्या recipes तुम्हाला पाहायला मिळतील. बघू शकता छान फुलासारखे असे आपले हे modak इथे तयार झालेत. आता मी इथे नैवेद्याचं ताट तयार करून घेतले. केळीच्या पानावरच आता सर्व modak मी इथे ठेवून घेते. आणि मऊसूत, लुसलुशीत आणि कळीदार मोदकांचा नैवेद्य आपण बाप्पासाठी देऊयात. बोला ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. ते नैवेद्य देऊन झालाय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशाच recipes पाहण्यासाठी फॅमिली recipesला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.